Jai Shri Radhakrishna, welcome to Sangita's Kitchen. तर आज आमच्याकडे बनलेला आहे कोळंबीचा रस्सा. तर त्यासाठी मी शेंगा, बटाटा आणि टोमॅटो घेतलेला आहे. पाहू शकता छान असे कोळंबी मला माझ्या मिस्टरांनी क्लीन करून दिलेली आहे आणि वाटणसाठी घेतलेला आहे मी टोमॅटो, खोबरं, कांदा, लसूण हे तेलावर परतून घेतलेलं आहे आणि एक छोटासा आळाचा तुकडा टाकून छान असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पातेलीमध्ये मी चार चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आपल्याला टाकून घ्यायचं आहे वाटण. वाटण पाहू शकता अशा प्रकारे मी वाटण केलेलं आहे. वाटण छानपैकी असं आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला सारखं परतत राहायचं आहे. मच्छीचा रस्सा म्हटल्यावर तेलाचं प्रमाणही थोडं जास्तच लागतं. आता त्याच्यामध्ये मी दोन चम्मच लाल मसाला टाकून घेतलेला आहे, एक चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि एक चम्मच हळद टाकून घेतलेला आहे. हे छानपैकी आता हे मिश्रण मिक्स केलेलं आहे मी. आत्ता याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे मी कोळंबी. मिक्स करून घेते थोडं. मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी शेंगा. कोळंबीच्या रश्श्यामध्ये हे शेंगा खूप छान लागतात खायला. बटाटाही मी टाकून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता हे छानपैकी मिक्स करून घेणार आहे मी सगळं. मिक्स करून झालेलं आहे. आता थोड्या वेळासाठी झाकण देऊन ठेवून देणार आहे मी. आणि वर ताटामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि हाच पाणी आपल्याला नंतर रश्श्यामध्ये वापरायचा आहे. पाहू शकता थोडा वेळ तर झालेला आहे आणि रश्श्यालाही आपल्या पाणी सुटलेलं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये वाटण करून घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तो पाणी मी आता रश्श्यामध्ये टाकून घेतलेला आहे. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून ठेव करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. थोडा वेळ तर झालेला आहे, पाहू शकता तुम्ही रश्श्यालाही आपल्या छान अशी उकळी आलेली आहे. तर आत्ता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे टोमॅटो. बारीक चिरून असा घेतलेला आहे मी टोमॅटो.
आणि दोन चमच मी मीठही टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे सगळं आपल्याला मिक-, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आत्ता याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आंब्याचे काप. आंब्याचे काप जर तुमच्याकडे नसेल तर लिंबाचाही तुम्ही वापर करू शकता. रस्सा आपला रेडी झाला की त्याच्यामध्ये एक अर्धा लिंब पिळून घ्यायचा, खूप छान लागतो रस्सा त्यानेही. पुन्हा एकदा र-, झाकण देऊन ठेवून दिलेला आहे मी थोड्या वेळासाठी. थोडा वेळ झालेला आहे, पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला आणि आपला रस्साही रेडी झालेला आहे खाण्यासाठी. शेंगा, बटाटा, कोळंबी छानपैकी असे शिजलेले आहेत रश्श्यामधले. तर आत्ता याच्यामध्ये मी एक चम्मच पीठ टाकून घेतलेलं आहे. पीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, स्किपही केला तरी चालू शकते. तर आता मी त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर रस्सा आपला रेडी झालेला आहे खाण्यासाठी. सर्व करून घेते मी प्लेटमध्ये आता. छानपैकी असं कांदा, काकडी, लिंब आणि नाचणीची भाकर आणि मस्त अशी तान कोथिंबीर आणि पांढरे तेल टाकून केलेली चपाती. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.